जागा सोडत असताना पृथ्वी मातेचं दर्शन घेऊन कपाळाला गंध जर लावला तर केलेलं पुण्य टिकतं नाही. तर काही देवता आदर्श रूपात आपल्या जवळ असतात आणि आपलं पुण्य हिरून घेतात. अनुष्ठान करत असताना जर उठायला लागलो तर पृथ्वी मातेचा गंध कपाळाला लावावा तरच ते आपल्याला जवळ राहतं. बरीच कारणे आहेत महाराज, एवढ्या कारणावर मला अजून एक तास तर सहज बोलता येईल, पण तितकं नाही बोलणार. सगळं आळंदीचा समाज आहे, अगदी विद्वत समाज आहे. आपण केलेली पुण्याई लोकापुढे प्रगट जर केली तर तिचा शक्तीचा नाश होतो. पुण्य करावं पण लोकापुढे प्रगट करू नये, कारण आपण केलेली पुण्याई लोकापुढे प्रगट जर केली तर तिचा नाश होतो महाराज. 1970 किंवा 71 साल असेल, पंढरपूरला स्वामी राम सुखदाजींचा सत्संग झाला होता श्रावण महिन्यात. दोन प्रकारचा सत्संग, बहुजन लोकांकरता सत्संग वेगळा आणि साधना करणाऱ्या लोकांच्या करता सत्संग वेगळा. तो पहाटे 4 वाजता त्यांच्या निवासस्थानावर होता. आम्ही पहाटेच्या निवासस्थानावर जायचे, काही त्यातल्या शंका विचाराव्या महापुरुषाला म्हणून जायचे. एके दिवशी त्या बंगल्याच्या समोर जायला आणि त्या काळात ज्या गाडीची किंमत कमीत कमी 50 लाख असेल अशा मालकीच्या गाडीत बसून एक श्रीमंत मनुष्य उतरला. धोतर नेसलेला, साधा सदरा, लोकर मोठी शेंडी. आमचं सगळं बोलणं झाल्यानंतर त्याने प्रश्न विचारला, स्वामी माझी एक अडचण आहे. म्हणजे काय अडचण? भगवान कृष्ण परमात्मा माझ्या घरी एकदा येऊन जेवून गेले, पुन्हा कितीतरी वेळा विनंती करतो येत नाहीत, काय चुकलं माझं? आम्ही तर तोंडात बोटच घातलं, एवढा श्रीमंत मनुष्य इतक्या अवस्थेपर्यंत पोहोचलाय. स्वामींनी सांगितलं, तो अनुभव लोकाला सांगितला त्याचा हा परिणाम आहे. न सांगावे वर्म जगी असो द्यावा भ्रम, जगी
जगी असो द्यावा भ्रम, जगी असो द्यावा भ्रम.
कशेवला आपुले पांघरवे पेरिले, तैसे झाकी निपजले दान पुण्य. झाकून ठेवा. दुसरा दृष्टांत, कुलीन स्त्री आपले अवयव झाकते तसं साधकाने आपण केलेली साधना झाकून करावी. ती जर उघडी केली तर तिची शक्ती संपते, उघडी करायची नाही. जोपर्यंत साधन काळ आहे तोपर्यंत अजिबात उघडी करायची नाही, साधन सांभाळायचं. सिद्ध अवस्था झाल्यानंतर मग मात्र प्रगट करावी. का प्रगट करावी? मागील आधार बहुतांचा कृतज्ञता म्हणून सिद्ध अवस्था प्राप्त झाल्यानंतर प्रगट करावी, पण तोपर्यंत मात्र प्रगट करू नये.
आणखी एक गोष्ट आहे, परमार्थ करणाऱ्या माणसाने संसारिक माणसाला संसारातला आशीर्वाद देऊ नये, देऊ नये. आणि बहुतेक परमार्थिक लोकांकडे पाहणारा वर्ग संसारिक वस्तूच्या प्राप्तीकरताच आशीर्वाद मागतात, पण शहाण्या साधकाने मात्र संसाराकरता आशीर्वाद देऊ नये. का बरं? संप्रदायाचा नियम आहे, माझ्या मुखावाटा नयो हे वचन, व्हावे हे संतान धैर्य कोणा, फुकाचा विभाग पतन दुःखासी, दोघे मुळे त्यासी तेची साधे. जगद्गुरु तुकोबाराय जेव्हा वैकुंठाला निघाले आणि वाट लावण्याकरता आलेला समाज त्यांनी नमस्कार केला, सांगितलं, विचार विनंती केली, महाराज आम्हाला आशीर्वाद द्या.
असावे.
महाराजांनी कसा आशीर्वाद दिला? कर्म धर्म तुम्हा असावे कल्याण. कर्म असल, तुमचं पुण्य जसं असेल तसं तुम्हाला मिळावं, हेच आमचा आशीर्वाद. दिलाई आणि नाही दिलाई. आपल्या वारकरी संप्रदायातल्या साधकांना निवडणुकीच्या वेळेला मोठी पंचायत पडते महाराज. निवडणुकीच्या वेळेला उमेदवार येतात आपल्याकडे, महाराज आशीर्वाद द्या. द्यावा का? द्यावा का? जर दिला तर केले पाप जेने दिली अनुमोदन, दोघाशी पतन सारिकेची. आपल्या संप्रदायातले वैकुंठवासी हरिभक्तीपरायण वारकरी महामंडळाचे संस्थापक रामदास बाबा मनसुख ते म्हणायचे, मी आयुष्यात कोणाला मतदान केलं नाही. ज्याला मतदान करायचं तो जर मांसाहारी असेल, दारू पिणारा असेल, परस्त्री गमन करणारा असेल किंवा भ्रष्टाचारी असेल, त्याने जर पाप केलं तर त्या पापाचा हिस्सेदार आपल्याला व्हावं लागतं. देऊ नये. अडचण आहे. लोकसभा विधानसभाला आपण बाजूला राहू, पण गावातली पंचायतची असेल तर
पंचायत.
पंचायतच आहे की नाही? गावातले उमेदवार येतात, द्या आम्हाला आशीर्वाद, द्या आम्हाला आशीर्वाद. आता द्यावा का न द्यावा? फार अडचणी महाराज, महाराज लोकांना फार अडचणी. द्यावा तो देण्याकरता योग्य नसतो, नाही द्यावा गावा करायचंय, मधला मार्ग काढायचा. काळजी करू नका, दोन्हीकडे चालतंय. काळजी करू नका, पडणार नाही.
आशीर्वाद देऊ नये. संतश्रेष्ठ भानुदास महाराजांच्या जीवनातला इतिहास आहे. भानुदास महाराज मुळात सौर उपासक म्हणजे सूर्याची उपासना करणारे, पण पांडुरंग परमात्म्याच्या उपासनेचं प्रेम निर्माण झालं. पैठण ते पंढरपूर पायी वारी करायची. पावसाळ्याचे दिवस, आकाशामध्ये ढग जमा झालेले, गावात प्रवेश, मंदिर शोधेपर्यंत आपण भिजून जाऊ एवढ्या करता दार उघडं होतं. घर मालकाला विनंती केली, बाबा तुझ्या घरात कुठंतरी कोपऱ्याला आम्हाला रात्रभर जागा मिळेल का? घर मालकही भाविक होता, अतिथी देवो भव, या जागा देतो.